तर मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा लग्नाच्या पार्ट नऊमध्ये. तर आज आपण पार्ट नऊ बघतोय आणि यामध्ये तुम्हाला लग्न झालेलं नाही आहे, तर काय बाकी होतं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की एक सस्पेन्स ठेवलेला आहे तुमच्यासाठी. कारण काय झालंय की आमचं लग्न जरी सकाळी वाटत असलं की एवढ्या कमी लोकांमध्ये झालं तरी संध्याकाळी आपण परत लग्न केलेलं आहे आणि ते कसं तेच यामध्ये बघायचं आहे. कारण काय झालं माहिती आहे का, आपला दिवस होता तीस एप्रिल. मी तुम्हाला मागे सांगितलं की दादाच्या लग्नाची डेट होती ही तीस एप्रिल होती. तीस एप्रिलच्या दिवशी तुम्हाला सांगतोय अक्षय तृतीया होती त्या दिवशी. माहीत असेलच बहुतेक लोकांना तीस एप्रिल हा दिवस अक्षय तृतीयेचा असतो आणि हा हा दिवशी म्हणजे मुहूर्त बघायची गरजच नसते. शुभ मुहूर्त आपण ज्याला म्हणतो, या दिवशी आपण कुठल्याही विधी कुठल्याही वेळेत करू शकतो. तर असा हा साडेतीन मुहूर्तांमधला एक मुहूर्त होता आणि दिवसाला आपण लग्न यासाठी असं घरातल्या घरात ठेवलं आहे, म्हणजे कारण अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्वांच्या घरी पान टाकणं असतं आणि ते सगळा प्रोग्राम जो आहे तो दिवसालाच असतो पितरांना जीव घालण्याचा. आणि अशा प्रोग्रामला प्रोग्राम सोडून कोणी आपल्या इथे लग्नात येणार नव्हतं, म्हणून आपण काय केलं की इव्हेंट आपला जो काही लग्नाचा काही प्रोग्राम आहे तो संध्याकाळी ठेवला. पण आपण संध्याकाळी आपल्या पद्धती म्हणजे की आपण मराठी लोकं आपण ला-, रात्री लग्न लावत नाही, त्यामुळे आपण जे काही वैदिक पद्धतीने लग्न आहे ते सकाळी लावलं आणि त्याच्यानंतर रात्रीला जे काही आहे ते आपण फक्त जेवण आणि मंगलाष्टक पुरतं लग्न बाकी ठेवलं होतं. म्हणजे दिवसालाही मंगलाष्टक झाले, पण संध्याकाळी परत आपण मंगलाष्टक घेतले जे काही मा-, पाहुणे मंडळी येणार होते त्यांच्यासमोर. तर अशा पद्धतीने दादाचं द-, दोन वेळा लग्न झालंय, डबल लग्न झालंय. तर, अ, म्हणजे असं कोणाला सुख मिळालं नसेल डबल लग्नाचं, यांना मिळाले की यांचे मंगलाष्टक दोन वेळा होत आहेत. आणि इथे आम्ही आता सगळेजण लग्न झाल्यावर कामं होते काही, कारण रिटर्न गिफ्ट वगैरे त्यामध्ये चिवड्याचे पॅकेट टाकायचे होते तर ते करत होतो. आणि, अ, हो, ब-, खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत अजून सांगायच्या, तर पुढे, पुढे सांगतोच तुम्हाला. कारण मी म्हटलं होतं की आणखी असं काहीतरी आहे ज्याच्यामध्ये मी खूप इन्व्हॉल्व आहे, तर ते काय आहे ते तुम्हाला माहीत पडेलच पुढे. आणि हो, कोणीतरी मला विचारलं होतं की वहिनी कुठल्या आहेत, तर वहिनी यवतमाळच्या आहे. मग यवतमाळला लग्न का नाही केलं? तर यवतमाळला लग्न न करण्याचं कारण हेच आहे की सगळे फॅमिली आमच्या अकोल्यात आहे आणि सर्व लोकं अकोल्यात असल्यामुळे आम्हाला अकोल्यातल्या लोकांना तिकडे जायला खूप जास्त लोकांना घेऊन जावं लागलं असतं आणि वेळ खूप गेला असता, म्हणजे जाण्या येण्यातच खूप टाईम गेला असता. त्यामुळे आम्ही मुलीकडची जी फॅमिली आहे, वहिनीकडची जी फॅमिली आहे ती इकडे अकोल्यात बोलावून घेतली आणि त्यांचंही घर अकोल्याला आहे, मूळ ते अकोल्याचेच आहेत, त्यांचं घर इथे असल्यामुळे आणि मंगल कार्यालयामध्ये पण रूम अवेलेबल असल्यामुळे ते इथे येऊ शकले इझिली आणि ते सगळेजण बसू शकले, आरामात राहू शकले. त्यामुळे मग लग्न आम्ही अकोल्यात क-, ठरवलं होतं. आणि आणखी एक कारण म्हणजे की त्यांना जो मंगल कार्यालय पाहिजे होतं यवतमाळला तीस तारखेला ते अवेलेबल नव्हतं, म्हणून मग आपल्याला अकोल्यामध्ये शाहू मंगलम अवेलेबल असल्यामुळे आपण इथे आलो आणि इथे खूप सुंदर असं लग्न झालं. तर वहिनीकडच्यांनी मेहंदी, हळद आणि आपलं देवकुंडी जी आहे ती यवतमाळलाच केली आणि हळद लावून मग ते अकोल्याला आले. तर अशा पद्धतीने आपल्या इथे, अ, हा लग्नाचा जो प्रोग्राम आहे तो खूप सुंदर असा चालू आहे, अजून बाकी आहे. आता संध्याकाळचं लग्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हो, आता संध्याकाळी काय होतंय ते आता इथून तुम्ही बघा पुढे. आता मी बोलणं थांबवतोय, आपण पुढे मजा बघूया आता.
कितना बेकरार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया।
तर तुम्हाला ही रसम माहिती आहे का? ही मराठी लोकांना नक्कीच माहिती असेल. ही विहीणबाईची खास रसम आहे, ज्याच्यामध्ये विहीणबाईचे पाय धुतले जातात व त्यांना जे काही आलेल्यांचं स्वागत जसं म्हणतो आपण, आपण पहिले पाणेरी बघितली जे माणसांचं स्वागत होतं आणि हे लेडीजचं स्वागत जे असतं ते विहीणबाईंचं पाय वगैरे धुवून असं स्वागत केलं जातं व त्यांना गिफ्टमध्ये साडी वगैरे दिली जाते. आणि सोबतच आपण रुखवंतावर जे आमच्या ह्याच्यात मान टाकला जातो, रुखवंत मुलीकडचा असतो आणि त्याच्यामध्ये खूप स-, सारे असे आयटम्स बनवलेले असतात छान छान, आणि त्याला त्याच्यावर आपण मान टाकणे म्हणजे त्याच्यावर एक साड्या वगैरे ठेवतो आणि त्या मुलीकडच्यांना आपण देतो गिफ्टमध्ये. तर असा एक असतो तो एक समजतं. तर ती दोन्ही रसम आपण एकत्र इथे स्टेजवर करत आहे, कारण यवतमाळहून आले असल्यामुळे वहिनींकडचे सगळे पाहुणे त्यांना टाईम मिळाला नाही एवढा आणि तो रुखवंत आणायला पण त्यांना मग सेपरेट गाडी लागली असती आणि आपण काहीच सांगितलं नव्हतं, कारण आम्ही म्हटलं होतं की आम्हाला काहीच नको आहे. गिफ्ट पण आपण सांगितलं नव्हतं. जे मोठे मोठे गिफ्ट असतात, पलंग झाला, सोफा झाला, त्याच्यानंतर जे काही आपलं टी व्ही युनिट झालं, कपाट झालं, वॉशिंग मशीन झालं, फ्रीज झाला, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण मागितल्या नाही किंवा त्या आपण देणार होते आपण नाही म्हटलं, कारण यासाठीच आपल्या घरी ऑलरेडी सगळ्या वस्तू आहेत यार, कशाला विनाकारण त्या वस्तू घ्यायच्या, त्यावर आणि ठेवायला प्रॉब्लेम एकतर आणि त्यांनाही आणायला प्रॉब्लेम, म्हणून आपण नाही म्हटलं. मग त्यांनी त्यांच्याकडून जे काही रिलेटिव्सनी जे पैसे वगैरे असतात तेच दिले, त्यांनी काही मग कोणीच सामान वगैरे ते आणलेलं नाही आहे आणि म्हणून मग रुखवंत पण जास्त नव्हता. मग त्यांनी रुखवंताचं एक जे काही बनवलेलं होतं ते आपल्याला हातात दिलं आणि आपण त्याच्यावरच जो काही आहे तो मान टाकला जातो, तर तो इथे टाकलेला आहे. आणि आता इथे सगळ्या विहीणबाई जेवढ्या असतील तेवढ्या आईला ओवाळतील आणि बाकीच्या पण जेवढ्या असतील त्यांच्या म्हणजे आप-, आपल्याकडच्या पहिले लेडीज ज्या असतात त्या सगळ्यांना मान दिला जाईल आणि नंतर मग आपण त्यांच्याकडच्या लेडीजला सगळ्यांना मान देऊ. तर अशी ही पद्धत आहे.
लाडकी लेकही माझी पहिली वहिली, भागेच तिच्या सून आपुली झाली.
तर ह्या आहे आमच्या अर्चना काकू म्हणजे आईची देराणी आणि नवरदेवाची सगळी लहानी काकू, म्हणून त्यांना दुसरा मान आहे.
लाडकी लेकही माझी पहिली भागेच तिच्या सून आपुली झाली. तुम्हीच या पुढे तिजसी माझ्या ठाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी. ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी
तर ही आहे माझ्या आईची सगळी बहीण म्हणजे आमची मंदा मावशी.
सासरी वाढत्या सतत सुखांच्या राशी, माहेर आपुले सत्पुरुषांच्या वंशी, सासरी वाढत्या सतत सुखा
तर ह्या आहे आमच्या कल्पना आत्या म्हणजेच नवरदेवाची सगळी आत्या.
आपुल्या नित्य उभी पुण्याई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी, ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी,
तर ही आहे माझ्या आईची आई म्हणजे आमची आजी.
विनवणी पायी, ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी, ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी.
तर ही आहे माझ्या आईची सर्वात लहानी बहीण म्हणजेच गीता आंटी.
वधुमाय तुम्ही तुम्हा सारे ठावे, वाटते तरीही आजहुनी
तर ही आहे आमची संगीता मावशी.
वधुमाय तुम्ही तुम्हा सारे ठावे, वाटते
तर ही आहे आमची मनु मावशी.
आजहुनी सांगावे, मी पदर पसरिते
तर या आहे माझ्या बाबांच्या आईच्या दोन्ही सगळ्या बहिणी. तुम्हाला वाटत असेल आजी नाही दिसत आहे, कारण आजी घरी गेलेली होती. लग्न सकाळचं जेव्हा लग्न झालं तेव्हा आजी घरी गेली, त्यामुळे इथे आजी हजर नव्हती. तर त्यांनी आजीची मानाची साडी आम्हाला देऊन दिली आणि आजीच्या दोन बहिणी इथे हजर होत्या, आणखी एक बहीण हजर नव्हती कारण ती आजी लग्नाला येऊ शकली नाही, तर त्यामुळे त्यांची पण साडी देऊन दिलेली होती. तर यानंतरचा मान आहे ननदबाईचा, म्हणजेच आमच्या नवीन वहिनीच्या ननदबाई म्हणजेच आपली कांचनताई, माझ्या मावस बहीण. तुम्हाला माहीतच आहे कांचनताईबद्दल सांगायची तर काही गरजच नाहीच आहे.
लाडकी लेकही माझी पहिली वहिली, भाग्येच तिच्या सून आपुली झाली. लाडकी लेकही माझी पहिली
तर ही आहे माझ्या आजीच्या आईची बहीण, म्हणजेच माझ्या आजीची सग्गी मावशी, जे मुंबईला राहत असतात आजी आता. तर आमच्या घरात सगळ्यात जुन्या पिढीतल्या आजी म्हणजे हीच आजी आहे, कारण या आजी एवढं एज आता कोणाचंच नाही आहे. आणि ही आजी अजूनही इतकीच छान आहे की ती मुंबईवरून येऊ शकली लग्नाला आणि इथे स्टेजवर पण चढली. तर अशीच नेहमी राहो आणि सगळ्यांच्या लग्नात हजर राहो, कारण खूप मजा येते जेव्हा ही आजी असते.
ओटीत घातली मुलगी
तर यानंतर आहे लता आजी, जी माझ्या बाबांची काकू आहे. आणि ही आहे आमची परतवाड्यावाली आजी, माझ्या बाबांची दुसरी सग्गी काकू. तर ही आहे आमची तारा आजी, माझ्या बाबांची सग्गी आत्या.
माहेर आपुले सत्पुरुषां
तर ह्या आहेत आमच्या पिंटी अक्का, माझ्या बाबांची सख्खी मावस बहीण.
वाढत्या सतत सुखांच्या राशी. माहेर आपुले
तर ह्या आहेत आणखी दोन आत्या, एक बंटी अक्का आणि एक सुनीता अक्का, माझ्या बाबांच्या सगळ्या मावस बहिणीच आहेत.
वाढत्या सतत सुखांच्या राशी, पाठीशी आपुल्या नित्य उभी पुण्याई. सांभाळ करावा हीच विनवणी पायी.
तर आपल्याकडच्या जेवढ्या लेडीज हजर होत्या त्या सर्व झाल्या आणि यानंतर आपण आपल्याकडून म्हणजे मुलाकडून जो रुखवतावर मान टाकला जातो तो आपण करतोय. आता आई आणि काकू वगैरे मिळून मुलीकडच्या जेवढ्या लेडीज आहेत किंवा ज्या बहीणबाई आहेत त्यांना हळद कुंकू लावून त्यांना साडी जे काही आहे गिफ्ट म्हणून दिल्या जाते.
शगुनों की घड़ियाँ झूमे अंगनाई, आई शगुनों की घड़ियाँ झूमे अंगनाई, ये रिश्ता नया है बोले बोले शहनाई, मेहंदी हाथों में रचाई, बिंदिया माथे पे सजाई, जी मिलन रुत आई. बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई.
आज खुशी का मौसम आया, रंग प्रीत के छाए। आज खुशी का मौसम आया, रंग प्रीत के छाए। मन ही मन शर्माए गोरी, पलके झुक झुक जाए।
तेरे नाम की मांग सजाई, दिल से दिल की है ये सगाई। मेहंदी हाथों में रचाई, बिंदिया माथे पे सजाई जी मेरा।
तर इथे आपण संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी फेटे सांगितले होते पस्तीस पस्तीस, म्हणजे मुलीकडचे पस्तीस आणि मुलांकडचे पस्तीस. तर यामध्ये मुलीकडचा जो कलर आहे तो असा गुलाबी कलर सांगितला होता आणि मुलांकडच्यांसाठी रेड कलरचे फेटे सांगितले होते. तर खूप छान असे फेटे आणले होते दादानी आणि आता सर्वांना तो लावणार आहे. त्यांनी आधी मोजून दाखवले की पस्तीस आहेत की नाही, कारण मग नंतर कमी जास्त नको व्हायला. याचे भाडं असतं ना आणि ते भाडं द्यावं लागतं, जर हरपला तर मग त्याचं भरून द्यावं लागतं. त्यानुसार मग सगळ्यांनी इथे फेटे बांधले. आता सुरुवात मीच केली, पहिला मीच होतो. तर इथे दादाची तयारीची जिम्मेदारी सगळी माझ्याकडेच होती, कारण प्रत्येक लुक त्याचा मी तयार करून देऊन राहिलो होतो. सोबत अक्षय होताच मदतीला काही असलं की. तर इथे मीही करू लागले आणि मग इथे तयारी वगैरे झाल्यावर काही यांचा फोटोशूट होता, तोही आम्ही केला. आणि इथे हा इथे मेन होतं जे मी तुम्हाला सांगणार होतो की इथे मला दोन शब्द त्यांनी बोलायला लावले आणि मी असा बोललो की सगळ्यांना खूप आवडलं. तर आता काय बोललो आहे, कशाबद्दल बोललो आहे ते तुम्ही बघाच.
होतं जसं की किती एक्स एक्साइटमेंट होता असं थोडं.
वहिनीबद्दल.
आपला भाऊ जो आहे सगळ्यात मोठा मुलगा तो म्हणजे वैभव दादा, आणि त्याचं लग्न आहे याची एक्साइटमेंट एक वेगळी सगळ्यांना ती तर आहेच, कारण महाजनांच्या घरातलं पहिलं लग्न आहे आणि त्यात आमच्या घरात यवतमाळची सून येत आहे, ते आमच्यासाठी आणखीनच भारी आहे. कारण यवतमाळला मी तरी नाही गेलो, वहिनीमुळे मला जायला मिळतंय, खूप भारी वाटतंय. आणि आमच्या घरात वहिनी आल्या याचा आनंद एवढा आहे आम्हाला, कारण मी म्हणजे सांगू शकत नाही, माझ्या शब्दात सुद्धा मी एवढं बोलू शकत नाही, इतका आनंद आहे. आणि इतक्या छान आहेत वहिनींचा स्वभाव. म्हणजे पहिले मला वाटलं जेव्हा आम्ही भेटलो होतो पहिल्यांदा, जेव्हा पाहायला गेलो तेव्हा तर वहिनीचं माझं एवढं बोलणंच नाही झालं. नंतर जेव्हा वहिनी आमच्याकडे आल्या तेव्हा मला समजलं की वहिनीचा स्वभाव कसा आहे. आणि तेव्हा जेव्हा बोलल्या ना तर मला वाटलं की नाही, दादासाठी एकदम परफेक्ट जोडी झालेली आहे. म्हणून खूप आवडते मला वहिनी आणि माझी फेवरेट वहिनी आहे. तर दादाबद्दल सांगायचं झालं तर दादा आमचा लग्न लग्न म्हटलं की पहिल्यापासून नाही नाही नाही, दुसऱ्यांच्या लग्नात खूप एक्साइटमेंट, स्वतःच्या लग्नाची नाही. स्वतःचं लग्न म्हटलं म्हणजे नाही, मला करायचंच नाही, सध्याला टाइम आहे. तर आम्ही तरी सुद्धा त्याच्यासाठी चालू केलं पप्पांनी पाहणं, आणि त्याच्यात त्यांनी पहिल्यांदाच गेला समजा प-, बघायला, तेही म्हणजे त्याची इच्छा नव्हती, घरचे जाऊन आलेत, मग तो म्हणे मला बघायचंच नाहीये म्हणे, फोटोवरूनच त्यांनी रिजेक्ट केलेलं वहिनीला. म्हटलं आता काही खरंच नाहीये आमचं, वहिनी आमच्या घरात येणारच नाही. <laughs> म्हणून मग आम्ही म्हटलं नाही तू फक्त चल. त्याला तसंच उचललं आम्ही गाडीतून आणि नेलं तिथे. जेव्हा त्यांनी स्वतः पाहिलं तेव्हा तो बोलला की यार फोटो तर खूप वेगळे दिसत होते, रिअल तर खूप वेगळं आहे. त्याला पहिल्या ज्याच्यात पसंत आले ते काय अर्धा एक घंटा बोलले, त्यांचा संवाद झाला आणि बस फायनल झालं. तर इतका आनंद झाला तेव्हा आम्हाला. आणि दादाच्या काही वाईट गोष्टी आहेत त्या आता खरंच बदललेल्या आहेत. वहिनीच्या म्हणजे आमचा साखरपुडा झाला वहिनीचा तेव्हापासून की तो इतका चिडायचा, इतका चिडत होता, प्रत्येक गोष्टीवर चिडायचा. आता त्याचं चिडणंच गायब झालेलं आहे. इतका आनंद झालाय की आमच्या घरात फक्त आता स्माईलच असते, कधीच भांडण किंवा काही राग किंवा कोणाचं एकदम चिडणं असं काहीच नाहीये. त्यामुळे हे खूप छान झालेलं आहे. वहिनी आल्यामुळे दादाचा हा एक जो काही वाईट गुण होता तो सगळा नष्ट झालेला आहे. तर आता आमचा दादा एकदम ओके आहे. म्हणजे नव्हतं आम्हाला घरच्यांना की हा कसाच राहील किंवा याच्यासोबत एखादी मुलगी राहू शकते, आम्हाला हेही वाटत नव्हतं पहिले तर. ते वहिनीने सांभाळून घेतलंय म्हणून खरंच कमाल आहे. आमचा दादा खूप मस्त आहे आणि वहिनी पण. Thank you वहिनी. <laughs> तर हे बा माझ्या बाबांचे खूप जुने मित्र आहेत, रत्नागिरीहून आलेले आहेत आणि त्यांना मी इथे फेटा वगैरे त्यांनी लावला आणि त्यांना मी छान असा ब्रॉच लावून दिला. सो हा सांगायचं म्हणजे आधी जे झालं आता तुम्ही ऐकलं, कॅमेरामॅनना काही शूट करायचं होतं, त्यांनी मला काही प्रश्न विचारले तर त्यांचे उत्तर होते ते. त्यांचं म्हणणं होतं की वहिनीबद्दल किंवा तुझ्या दादाबद्दल दोन शब्द तू बोल, आणि दोनचे जा-, जास्तच बोललो मी. <laughs> सवय आहे आपल्याला, आपण, अ, आपली फील्डच अशी आहे की आपल्याला नेहमी आपण बडबड बडबड करतच राहतो. Live With Gaurav हे चॅनलवर नाही तर इतरही माझा जॉबसुद्धा अजून मी सांगितलेलं नाही आहे तुम्हाला, नक्कीच सांगेल एक दिवस. सध्या तरी नको, आता लग्नाची चालू आहे मजा, तर लग्नात बघा आपण नंतर त्याचा स्पेशल ब्लॉग बनवू ज्याच्यामध्ये मी सांगेल की मी काय करतोय. तर, अ, इथे वहिनीचा आणि दादांचा फोटोशूट चालला होता, खूप सुंदर सुंदर यांचे फोटो क्लिक झाले तिथे आणि रील्स वगैरेसाठी छान असे शूट घेतले.
तर यानंतर यांची एंट्री आहे आणि खूप सुंदर एंट्री झालेली आहे, ती तुम्हाला बघायला मिळेलच. आणि ती इन्स्टाला मी रील्समध्ये टाकलेली आहे. तुम्ही जर मला इन्स्टाला फॉलो नसेल केलेलं तर नक्की जाऊन बघा. इंस्टाग्रामला आपलं Live With Gaurav हे चॅनल आहे आणि त्यावर तुम्हाला सगळे व्हिडिओज रील्स जे आहेत त्या बघायला मिळतील.
सब सखियों का पिया प्यारा, सब में है और सब सोनारा, सब सखियों का पिया प्यारा.
मोरा अति मन सुख पायो रे.
गणपती आधी सुर वंदिती यावे द्यावा आशीर्वाद वधूवरा कुर्या सदा मंगलम वधूवरं भवतु. सावधान हार हार जवळा या चिंता करी ही कन्या सगुणावरा नुभवरा कोणासना ब्रह्म सरस्वती शुभमुहूर्त चिंतन सावधान लक्ष्मी नारायण शुभमुहूर्त चिंतन सावधान शिव पार्वती शुभमुहूर्त चिंतन सावधान वाघाश्री शुभमुहूर्त चिंतन सावधान वडाळी शुभमुहूर्त चिंतन सावधान.
तुझे जीवन की डोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे जुल्मों सितम सर आंखों पर।
मैंने बदले में प्यार के प्यार दिया है, प्यार दिया है, तेरी खुशियाँ और गम सर आंखों पर।
तुझे जीवन की डोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे जुल्मों सितम सर आंखों पर।
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से,
खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से।
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से,
खुशबू कब दूर पवन से,
कब दूर बहार चमन से।
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी। तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी। मैं तो तुम्हारी खातिर दुनिया का जहर पी लूंगी।
तेरे पावन चरणों में आकाश झुका देंगे हम।
तेरी राह में जो शोले हो तो खुद को बिछा देंगे हम।
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।
घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी। हाँ, घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी। छेड़ेगी शहनाई मस्ती की रागनी, छेड़ेगी शहनाई।
की रागनी, घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी.
तर मित्रांनो, हा व्लॉग करूया इथेच एंड, कारण आणखी आण-, खूप बाकी आहेत व्हिडिओ, कारण उद्या आपली बिदाईचा व्लॉग येणार आहे. तर, अ, त्याच्यानंतर आणखी बाकी आहे सत्यनारायणचा व्लॉग आहे. तर असे आणखी दोन तीन व्लॉग बाकी आहे, लग्नाचे व्लॉग अजून झालेले नाही आहेत. हा व्लॉग आता इथे एंड करत आहे. कसा वाटला हा लग्नाचा नववा व्हिडिओ? कारण आपले नऊ व्हिडिओ झालेले आहेत आणि आता उद्या आपला दहावा व्हिडिओ असणार आहे. आणि एवढे कोणाच्याच लग्नाचे झाले नसेल जेवढे आपले झालेले आहेत. प्रत्येक इव्हेंट आपण कॅप्चर केलेला आहे आपल्या व्हिडिओजमध्ये आणि नेहमीसाठी आता हे आठवण म्हणून राहणार आहे. सो आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye guys.
यादों में अपनी महकेगी तन्हाई, यादों में अपनी, घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से दे।